श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी महादेव शंकर लवटे यांच्या शेतामध्ये आहे. भक्तांनो, आज रविवार एकादशी आहे, 19 मे 2024 सकाळची आरती आहे. आता आरतीसाठी पुजारी मामा नैवेद्य आणण्यासाठी निघालेले आहेत. बोला जय बाळूमामा. थोड्याच वेळात आरती होत आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, शुभ करता दुःख हरता वरदा विघ्नाचे, दुर्वी पुरवी प्रेम कृपा दयाचे, सर्वांगे सुंदर मोती शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देवा.
रत्नागाजित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची बोटे कुमकुमकेश्वरा, हिरे जडिता मुकुटा शोभे तो बरा, रंगन देना पोरे चरणी घागरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देवा.
लंबोदर पीतांबर बरोबर वंदना, चरण तोंड वक्र तोंड त्रिनयना, सहस्रामाचा वटमाळे सजना, गंगाजी बाबावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री दर्शन मात्रे मन पावन पुरती. जय देव जय देवा.
जय जय 28 वारी उभा वामांगे रुक्माये दश दिव्या शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उत्तरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवले गा. जय देव जय देवा.
तुळशी माळा गळा करडे गुणकंठे गासे पीतांबर कस्तुरी ललाटे देवा सुरवारा आणि घेती भेटे गरुड हनुमंता पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवले गा. जय देव जय देवा.
कन्या वेणुनाद अनुषेंद्र माळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राही रुक्माबाई राणी या सगळा ओवाळे ते राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवले गा. जय देव जय देवा.
ओवाळो आरे त्या कुडवंडा येते चंद्रभागेमध्ये सोडून या देते दिंड्या पताका वैष्णव नाचते पंढरीचा महिमा वर्णा वाचिते.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवले गा. जय देव जय देवा.
आषाढे कार्तिके भक्ता जन येते वा साधू संत येते चंद्रभागेमध्ये स्नान जे करते दर्शन हेला मात्र त्या या मुक्ते केशवाशी नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जेवले गा. जय देव जय देवा.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गण गण कोडाचा उद्धार झाला अवतरले संत अक्कोट गावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा. आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
मेंढ्या राखीतो मुन्ना कानाचा मुक्या प्राण्यावरे अपार कृपा, नीतीने वागावे कमी नाही होता, उन्मत्ताला मामा शासन करिता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा.
गोसावे रूपात देवदूत आले, मामांचे चांगले सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा.
दीन दुबळ्यांना मामा रक्षिते, निपुत्रिकला मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा मय मामा मनाचा मय वरणा वाचिते.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देवा.
कालिंग कांकण वंदीन चरणा, डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन, भावे भवावे गमले नमा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बन्धु सखा तमेव, त्वमेव विद्या सर्वे त्वदेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोति यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतम केशवम राम नारायणम कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकम रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बालमामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बालमामा हरे देव मामा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री हर्षितनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने चांगले, मायाक्काच्या नावाने चांगले, माहिगाच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या
हा होय, आहे की कॅनलचा तिथनं सरळ या की सडकन खाली. हा.
बोला बोला बाळू मामांच्या नावानं चांग भले. बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. बाळू मामांच्या देवा घोड्याच्या नावानं जय बाळू मामा. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बस बस, तुमच्या शेजारी घ्या घ्या.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
बोला बोला बाळूमामाच्या बकऱ्याच्या नावाने.
चांग भले.
बोला बोला बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावाने.
चांग भले.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले. जय बाळूमामा.
शिवांशू, ऐकत जा रे. दे रे शिवांशू.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाळूमामाची आरती, प्रवचन, कीर्तन, सर्व व्हिडिओ, सर्व चमत्कार बाळूमामाच्या सर्व पालख्यातील पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.